मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर. WhatsApp number 9923596378. या मुख्य संघटक ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रात एकूण 8 ग्रुप चालतात. मित्र हो, आपण आपल्या मुलाबाळाला शिकवित असताना मुलीला किंवा मुलीला कमीत कमी 10वीपर्यंत तरी मोबाईल देऊ नका. मोबाईलच्यामुळं संपर्क वाढू लागला आहे आणि त्या मुला आणि मुलीचे कॉन्टॅक्ट फोनवर होत आहेत आणि त्यामुळं जिहादचे प्रकरण वाढलेले आहे. त्यामुळेच ते जिहादचे मुलं अट्रॅक्शन करत आहेत आणि आपल्या हिंदू मुलीला संपर्क करून विवाह करण्यास मजबूर करत आहेत. त्यामुळं पालकाला विनंती आहे की आपल्या पाल्याला, मुला-मुलीला 10वीपर्यंत कमीत कमी तुम्ही त्यांना मोबाईल फोन नंबर देऊ नका. तसेच 11वी 12वी पण नाही दिलं तर चालतं आहे, त्याच्या पुढील उच्च शिक्षणात द्या आणि दिल्यानंतर तुम्ही अधूनमधून त्यांचा मोबाईल चेक करा, त्याच्यावर कोणाचे फोन आलेत, त्यावर काय मेसेज आलेत, हे आईवडिलांनी मुलासाठी बी मुलीसाठी बी काळजी घेणे फार गरजेचे आहे. सध्याचा काळ फार बिघडत चाललेला आहे, कारण आपली मुलगी आपल्यासमोर एकदम शरीफ राहते, दिसते, वागते, फिरते, पण आपल्याला कळतच नाही आपली मुलगी फार सज्जन आहे आणि आपली मुलगी अशा भानगडी करूच शकत नाही असा आपल्याला विश्वास वाटतो. पण ज्यावेळेस विश्वासघात झाला त्यावेळेस कळते की आपण फार मोठी चूक केली 10वीपासून मोबाईल देऊन. अहो, 10वीला काय करायचं आहे मोबाईल द्यायची? लाड करू नका ना, खायचा प्यायचा कपडा लत्ता म्हणील तसं तिचा भरपूर लाड करा, पण तुम्ही असं तिला मोबाईल देणं, तिनं कुठं चालली तिची चौकशी न करणं, मैत्रिणीसोबत खरंच तिनं तिच्या घरला चालली का? असाच आपल्या जंगम समाजातून एक मुलगी जवळच्या माझ्या नात्यातलीच आहे. संपर्कामुळं, आईवडिलाच्या लक्षामुळं आईला लक्षात येते, वडील काय कामाला जातात पण आई घरी असते, आईचं लक्ष पाहिजे, मुलगी कुठं चालली, कुण्या मैत्रिणीवर चालली, खरंच तिच्या घरी चालली का, जावं तिच्याबरोबर सोबत तिच्या घरापर्यंत जाते का? आणि अशा संपर्कातूनच मुलीचा मोबाईल आणि कॉन्टॅक्टमुळं मग जिहादचं प्रकरण आपल्या जंगम समाजातच एक प्रकरण झालेलं आहे. आणि आपल्या जंगम समाजाच्या मुली किंवा हिंदूच्या मुली जिहाद प्रकरणात अडकू नयेत म्हणून आपले RJSचे जंगम, श्रावण जंगम हे खूप लक्ष घालत आहेत. आणि तसा प्रकार घडला तर तो कुठून कसा घडला, कुठं आहे याची माहिती घेऊन ते संपर्क करून परत मिळवण्याचा भरपूर प्रयत्न करत आहेत. त्यांचे बी आपल्या जंगम समाजाने थोडं म्हणजे त्यांच्या सर्व जंगम समाजाचंच नाही, श्रावण जंगम, हिंदू जंगम, हिंदू समाजासाठी फार लक्ष करत आहेत. ते देखील त्यांनी असा एक व्हिडिओ व्हायरल केला आहे की आपल्या जंगम समाजासाठी किंवा आपल्या मुलीसाठी वेळीच लक्ष द्या, देणे गरजेचे आहे. तुम्ही का देत नाही? मग झाले वेळ गेली निघून की पुन्हा रडत बसता, मुलगी अशी नव्हती, तशी नव्हती, कशी झाली, त्या मुलीच्या संपर्कानं झाली. आपण त्या मुलीचा संपर्क कसा वाढतो, का वाढला, मुलगीसोबतची कुण्या गुणाची आहे ती तुम्हाला काही माहीत नसते. पण आल्यावर लक्षात येते आईच्या की मुलगी काही बोलणं करणं, तिचं वागणं, राहणीमान, तिचे अंगाला झटके देणे, यावरून तिनं बोलण्याच्या पद्धतीवरून आपल्या लक्षात येते की ह्या मुलीसोबत आपल्या मुलीला पाठवावं का नाही. तसेच मुलाच्याने बी काळजी घ्यायला पाहिजे की आईवडिलांनी की आपला मुलगा, मुलाला फोन तर द्यायचाच नाही, तरी पण 10वी 12वीच्या नंतर उच्च शिक्षित गेल्यानंतर त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे. तो कोणासंग कॉन्टॅक्ट करतो, कोणासंग दोस्ताना करतो, कुठं कुठं जातो, पार्ट्या करतो का, ह्या सगळ्या गोष्टी शहानिशा करून मग ते हे झालं पाहिजे. कसं ही वेळ अशी आहे, वयच असं आहे की त्यांना जात पात काही कळत नाही. त्यामुळं संपर्क फार संगत गुण का सोबत गुण हे म्हणतात, संगतीनं माणूस बिघडतो. आज फ्रेंडशिपच्या निमित्तानं माझ्या सर्व जंगम वधूवर पालकांना फ्रेंडशिप डे निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बस या निमित्तानंच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण आपल्या पाल्याकडे लक्ष द्या, वेळीच आपली मुलाबाळाची काळजी घ्या आणि आपल्या पाल्याकडून आपल्याला खाली मुंडी खाली मान घालायची वेळ येऊ देऊ नका. त्यामुळे वेळीच लक्ष दिलं पाहिजे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माझा यूट्यूब चॅनल मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर वधूवर 99235 96378 हा चालू आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर ग्रुपवर पाठवा. जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल, थोडं लोक टॅलेंट होतील, लक्षात येईल, ॲडजस्ट होईल. आपलाही मुलगा पुण्याला आहे, औरंगाबादला आहे, बॉम्बेला आहे. तुम्ही नुसतं शिक्षण झाले, आता नोकरी लागले म्हणून, आता जॉब करतोय म्हणून हे करू नका ना. जॉब लागल्यावर देखील लक्ष द्या आणि तिचं वेळेचच लग्न करून टाका. कशाला अपेक्षा करता?
एवढं पाहिजे हुंडा, तेवढा पाहिजे हुंडा, एवढा पॅकेजची पाहिजे मुलगी. अहो, कमी पॅकेजची राहू द्या ना, काय फरक पडतं? पॅकेज वाढेल ना. या पॅकेजमुळं सगळं आपलं पॅकेज बिघडून जातं. मग मग काहीतरी करून ठेवतं पोरगं, नाहीतर पोरगी काहीतरी करून ठेवते. मग असे सांगली, सातारा, कोल्हापूरहून देखील फोन येतात मला की बाबा बरोबर आहे तुमचं, तुम्ही म्हणता ते. मग तुम्ही का काळजी घेत नाही? आपल्या लातूर जिल्हा किंवा मराठवाड्यातल्या लोकांनी देखील काळजी घ्यायला पाहिजे. पण आईवडील खूप कष्ट करतात, ते त्यांना जाणीव राहत नाही. शिक्षण शिकवले, आम्ही मोठे झालो, सज्ञान झालो, आता आमचा आमचा विचार, आमचं जिंदगी आम्हाला कळते म्हणतात. मग आपण जास्त बोलायला गेलं तर, नाही गेलं तर आपल्या अगोदर ते पोलीस स्टेशनला धाव घेतात आणि आपल्या विरोधात तक्रार देतात. मग किती आहे, लहानाचं मोठं केलं, टाळू माखली, संडास धुली, मग एवढं करून देखील मग आई सगळ्यात दुःख आई वडिलाला होतं मुलीच्या, की मी लहानाचं मोठे केले, मुलीनं माझे असे केले. तर त्यासाठी काळजी घ्या, वेळोवेळी लक्ष ठेवा आणि आपलं पाल्य आपलं कसं चांगल्या पद्धतीने शिक्षण घेईल, चांगल्या पद्धतीने नोकरी करेल याकडे लक्ष द्यावा. आपल्या घराण्याची शान मान टिकवायचं आपल्याच हातात आहे. बस, मी जास्त बोलत नाही. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.